नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्था आज संध्याकाळी CMS-03 हा देशाचा सर्वात वजनदार दूरसंवाद उपग्रह प्रक्षेपित करणार आहे. आंध्र प्रदेशात श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून संध्याकाळी 5 वाजून 26 मिनिटांनी या उपग्रहाचं प्रक्षेपण होईल. कार्तिकी एकादशीनिमित्त आज पहाटे पंढरपूर इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विठ्ठलाची शासकीय महापूजा सपत्नीक केली. यावेळी नांदेड जिल्ह्यातले रामराव आणि सुशीलाबाई वालेगावकर या दाम्पत्याला तसंच जिल्हा परिषद शाळेतल्या दोन विद्यार्थ्यांना विठ्ठलाची महापूजा करण्याचा मान मिळाला. मानाच्या वारकऱ्यांना एसटीचा मोफत पास एक वर्षाऐवजी आता कायमस्वरूपी देण्याची घोषणा शिंदे यांनी यावेळी केली. मोसमी पाऊस भारतीय उपखंडातून रवाना झाल्यानंतरही देशाच्या विविध भागात पाऊस होत आहे. अरबी समुद्रात तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आता निवळला असल्याचं हवामान विभागानं सांगितलं. राजधानी MUMBAI त आकाश ढगाळ आहे आणि अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी येत आहेत. येत्या 2 दिवसात कोकणात काही ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ICC महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी अंतिम लढत आज नव्या MUMBAI त DY Patil मैदानात भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात होत आहे. पावसाचा व्यत्यय आल्यानं सामना सुरू व्हायला विलंब झाला आहे. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.